चला आज आपण बघणार आहोत मस्त कुरकुरीत असा ब्रेड पकोडा, थोडासा वेगळ्या पद्धतीने. आणि हा ब्रेड पकोडा फार सगळ्यांनाच खूप आवडणार आहे, इतका टेस्टी बनतो. तर चला सुरू करूया. तर इथे मी घेतलेलं आहे एक वाटी बेसन, त्याच्यामध्ये 1.5 चमचे मी तांदळाचे पीठ घालते. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीत होतं. आता थोडेसे मसाले घालायचे. मसाल्यामध्ये फक्त हळद आणि मिरची पावडर घातलेली आहे मी. हळद घालायची आणि आपली चटणी असते ती चटणी घातलेली आहे मी. चटणी टाकून घेऊयात. थोडासा ओवा घालायचा, चवीनुसार मीठ टाकायचं आणि ते बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे आणि कोथिंबीर हे दोन्हीसुद्धा घालून घ्यायचं आहे. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता उभा पातळ चिरलेला कांदा घ्यायचा. सगळं मिक्स करून झाल्यानंतर उभा पातळ चिरून घेतलेला कांदा घेतला आहे बघा इथे मी, एकदम पातळ चिरायचा आणि तो घालायचा आहे. असा कांदा म्हणजे फोडून घालायचा, चुरून घालायचा, म्हणजे तो एक मोकळा मोकळा होईल. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आधी, आणि नंतरच मग थोडं थोडं पाणी करून आपल्याला एकदम पातळ नाही करायचं, जसं धावते तसं करायचं, जास्त पातळ नाही करायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकू नका. आणि चांगलं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा अशा प्रकारे आपल्याला पीठ ठेवायचं आहे, जास्त पण असं पातळ नाही करायचं. आता हे पीठ आपल्याला ब्रेडवरती लावायचं आहे, त्याच्यामुळे आणि जास्त पातळ करायचं नाही, असं ठेवायचं. हे बघा आता इथे मी घेतलेले आहेत ब्रेड. आता ब्रेडचे मी असे त्रिकोणी करून घेतलेले आहे बघा, मधून कट मारून घेतलेला आहे ब्रेडला. आणि जो आपण बेसन आणि कांदा जे करून ठेवलं होतं ते असं ब्रेडवरती लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडून लावायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि खूप टेस्टी बनतो हा ब्रेड पकोडा. पूर्ण ब्रेडवरती असं ठेवून द्यायचं आहे बघा, लावायचं. आणि तेलसुद्धा चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता पहिल्यांदा तेल म्हणजे फुल गॅसवरती गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस कमी करायचा आहे. आणि चांगलं कुरकुरीत होईपर्यंत आपले जे पकोडे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरती तळायचे म्हणजे ते कुरकुरीत होतात. गॅस फास्ट करायचा नाही, कारण की गॅस जर फास्ट केला तर ते वरून करपू शकतं. त्याच्यामुळे कमी गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे.
एक साईड चांगली भाजली तळून झाल्यानंतरच मग पलटी करायचं आहे. हे बघा, आता एक साईड चांगली तळली गेलेली आहे. आता मी दुसऱ्या साईडून पलटी करते त्याला. आणि खूप कुरकुरीत लागतो, खूप भारी लागतो. आणि असंच करून एक एक आपल्याला ब्रेड पकोडे तळून घ्यायचे आहेत. तर दोन्ही साईडून चांगलं कुरकुरीत झालेत बघा. आता काढून घेऊयात. हे बघा, तुम्हाला नक्की आवडतील, नक्की करून बघा घरी. आणि आवडले असल्यास एक लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.